नमस्कार शेतकरी मित्रांनो, या लागणीला आज 55 दिवस पूर्ण झालेले आहेत. पहा कशी लागण आहे. तुम्ही नियोजन माझं काय काय या प्लॉटला केलेलं आहे हे तुम्ही प्रत्येक 4-8 दिवसाला मी व्हिडिओ केलेला आहे. नियोजन काय काय केलेलं आहे तुम्ही पाहू शकताय. मागचे व्हिडिओ माझे पाहून त्याचा अभ्यास करा आणि तुमच्यासुद्धा शेतामध्ये त्याचा वापर करून घ्या. ही लागण आहे 29 जानेवारीची, आज 55 दिवस पूर्ण होत आहेत. याची जात आहे SNK 13 374 ही व्हरायटी आहे. ही पहा किती छान शायनिंग आलेलं आहे, काळोखी किती छान आहे, फुटवा किती मस्त आहे पहा. आपल्याला 10 फुटामध्ये मित्रांनो 4.5 फूट सरी आहे ही, 1.5 फुटाला एक डोळा लावलेला आहे आपण, त्यामुळं 4.5 फूट सरी आणि 1.5 फुटाला एक डोळा असं नियोजन केलेलं आहे. 10 फुटामध्ये आपल्याला 40 ते 45 ऊस पाहिजेत फक्त मित्रांनो, आणि ते झालेले आहेत. याच्या पुढं काय आपल्याला फुटव्यांची काय गरज नाही आहे. हे फुटवे कमरेबरोबर आल्यानंतर आपण भर लावायचे आहे, तोपर्यंत भर लावायचे नाही आहे. बाळभरणीचं नियोजन जे आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे कसं करायचं आहे ते. आज मी तुम्हाला विषय घेऊन आलेलो आहे ते म्हणजे ह्युमिक ॲसिड सोबत कोणकोणती 3 घटक घ्यायचे आहेत. हे घेतल्यानंतर आपल्याला मुळांचा विकास भयानक वाढणार आहे मित्रांनो, पसरणार आहेत मुळं भरपूर, पांढऱ्या मुळांचं वाढ भयानक होणार आहे आणि आपण टाकलेली खतं चांगल्या पद्धतीने अपटेक करणार आहेत पीक आपलं ऊस. व्यवस्थित ऐका हा व्हिडिओ मित्रांनो. 1 किलो आपल्याला ह्युमिक ॲसिड घ्यायचं आहे. आज 1 किलो ह्युमिक ॲसिड घ्या तुम्ही आणि सेंद्रिय गूळ घ्या किंवा रेग्युलर घेतला तरी पण काय हरकत नाही. सेंद्रिय गुळाचे जरा रिझल्ट चांगले येतात मित्रांनो, त्यामुळे सेंद्रिय गूळ घेऊ शकता. 1 किलो, 1 किलो सेंद्रिय गूळ आणि 1 किलो ह्युमिक ॲसिड आज 200 लिटरच्या टॉकीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला 2 दिवसानंतर आळवणी घ्यायची असेल तर आधी 2 दिवस हे औषध तयार करून ठेवायचं आहे. त्यासाठी ह्युमिक ॲसिड 1 किलो आणि गूळ 1 किलो मिक्स करून घ्यायचं आहे. 200 लिटरची टॉकी भरून घ्यायची आहे. 2 दिवसानंतर त्यामध्ये आपल्याला गाईचं दूध घेणार असाल तर 3 लिटरपर्यंत घेऊ शकता आणि म्हशीचं दूध घेणार असाल तर 1 ते 1.5 लिटर सफिशियंट आहे. 1.5 लिटर गाईचं दूध घ्या, म्हशीचं दूध घ्या किंवा गाईचं घेणार असाल तर 3 लिटर दूध घ्या. ज्या दिवशी आळवणी करायची आहे त्या दिवशी फ्रेश दूध घ्यायचं आहे आपल्याला, नाहीतर तुमचं सकाळचं दूध असेल तुम्ही आणि दुपार नंतर आळवणी घेणार असाल तर ते दूध फाटतं मित्रांनो, आणि दूध एकदा फाटलं की तुम्हाला ते काहीच करता येणार नाही, आळवणी घेता येणार नाही. त्यामुळं फ्रेश दूध असावं किंवा फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही डीप फ्रीजला लावून सकाळचं दूध दुपारी घेऊन येऊ शकता, नो प्रॉब्लेम. गाईचं किंवा म्हशीचं दूध ज्या दिवशी आळवणी करायची आहे त्या दिवशी त्यामध्ये मिक्स करायचं आहे. त्यानंतर IBA 5 gram घ्यायचं आहे. इकडे लक्ष द्या, ह्युमिक ॲसिड आणि गूळ 2 दिवसापूर्वी करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. 200 लिटरची पाणी टाकी भरून घ्यायची आहे. त्यानंतर ज्या दिवशी आळवणी करायची आहे त्या दिवशी दूध 1.5 लिटर म्हशीचं, गाईचं असेल तर 3 लिटर आणि IBA 5 gram. IBA सॉल्वंटमध्ये mix करून घ्यायचं आहे. IBAचं सॉल्वंट सेपरेट मिळतं मित्र, ते तुम्ही जिथं IBA खरेदी करताय तिथं ते IBA तुम्हाला IBAचं सॉल्वंट मिळून जाईल. ते त्याच्यामध्ये मिक्स करून त्या 200 लिटरच्या टॉकीमध्ये ते मिक्स करून घ्या आणि आळवणी घ्यायची आहेत. लागण केल्यानंतर 5व्या दिवशी, त्यानंतर 1 महिन्यानंतर, त्यानंतर 2 महिन्यांनी, अशा 3 आळवण्या तुम्ही घेतलात की तुमच्या ऊसाचं जे जाळं जे आहे ते इतकं प्रचंड प्रमाणात वाढणार आहे मित्रांनो. तुम्ही जी काही खतं घालणार आहात ती सगळी अपटेक करायचं कार्य मुळांचं आहे. त्यामुळं मी सांगितलेला प्रयोग करून पहा तुम्ही, अतिशय छान रिझल्ट आहेत आणि तुमच्या ऊसाची ग्रोथ एक नंबर राहणार आहे. स्पीड जे आहे ऊसाला असंच राहणार आहे. तुम्ही प्रयोग करून पाहत असा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, तुमच्या गावातील तुमच्या भागातील व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त नवीन शेतकऱ्यांना ही माहिती मिळवून दे मित्रांनो. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.